So hello everyone, welcome back to the new vlog.
Welcome back to our new vlog.
So मित्रांनो, I hope so तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आज आम्ही आता चाललेलो आहोत Nagothane ला आणि आज आहे माझ्या मित्राची हळद, जे तुम्ही एंगेजमेंटचा blog बघितलाच असेल, नसेल बघितला तर तो सुद्धा बघा. सो आता चाललेलो आहोत Nagothane ला. स्वप्नालीसुद्धा आज आहे सुट्टी, मी सुट्टी घेतलेली आहे आणि स्वप्नालीने मस्त गाजरचा हलवा केलेला आहे, तो घेतला आहे. तो रेसिपी चेकआउट करू शकता सोरस किचनवरती. तर आता ऑन हां, उद्या पोस्ट होईल.
अजून पोस्ट नाही केली.
सो आता पनवेलवरनं निघतोय. घरी गेल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे Nagothane ला खूप काय होत असतो, तर <laughs> blog बघत राहा, तुम्हाला मजा येणार आहे. सो आता चाललो आहोत नाश्ता करायला. ॲक्च्युली सकाळी आम्ही घाई झाली खूप, तर स्वप्नालीने काय नाश्ता वगैरे नाही केला. तर इकडे चाललो जोशी वड्यावाल्याकडे, खूप गर्दी आहे. ये.
खूप गर्दी आहे इथे. एक वडापावसाठी आणि इतका टाइम लागतोय.
तर झालेला आहे नाश्ता करून आणि खूप म्हणजे खूप गर्दी होती आतमध्ये. वडापाव आणि मिसळ खायला गेलो ना तर मला तिथे 10 ते 15 मिनटं आणि सीट्स पण नाही, जागा पण नव्हती आतमध्ये.
हो, चेअर्स पण नाही आहे ते.
आज हां, मला वाटते क्रिसमसची सगळं वीकेंड चालू आहे, त्यामुळे हे गर्दी असेल. पण जनरली गर्दी हां, इकडे फर्स्ट टाईम आलो, बाकी तिकडे जोशी वड्याला खातो.
आपण फर्स्ट टाइम आलो ना.
इथे वडापावची टेस्ट खूप छान होती, पण मिसळ ॲव्हरेज होती.
तिखट हवी होती ना.
तिखट हवी होती. आमचं खांदा कॉलनीमधला रायगड वडापावल्याची मिसळ खूप छान असते <laughs> आणि स्वस्त पण असते, दुसरी गोष्ट म्हणजे. तर चला आता डायरेक्ट तुम्हाला भेटेन घरी, कारण ही मला माहिती आहे थोडा वेळ झोपणार आहे <laughs> आणि मी एकटाच गाडी चालवणार आहे. सो चला आता निघतोय.
किती मस्त झोपलेली आहे, कर्नाल्यापासून झोपली. आता आम्ही JSWच्या इथं आलो, मस्त आरामात झोपले, टेन्शन फ्री. खड्डे लागले की एक साईडला इकडे तोंड करते, तिकडे तोंड करते, मस्त आराम करते.
काय मी झोपली नाहीये, काय पण बोलतो हा काय.
आता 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 खड्डे लागले ना, जाग आली तर उठली बघा, मस्त आराम करते. म्हणजे मी झोपलेला आहे, मी जागीच आहे, मी जागीच आहे.
मी फक्त डोले बंद करून विचार करते.
आणि हा डोळे बंद, हा डोळे बंद करून जागी आहे होती.
नाही, मी डोले बंद करून अशी विचार करते.
हा आता बोलायला लागलो ना तर हिला लगेच जाग आली, नाही तर मागासपासून मस्त डोळे बंद करून विचार करत होती, झोपली नव्हती, समजून जा.
हा, विचार करत.
हा आणि गाणे पण नाही लावून देता. दुसरी गोष्ट म्हणजे
गाणे कशाला पाहिजे?
म्हणजे हिला आरामात विचार करते ना, झोपली नाही.
डिस्टर्ब होतोय गाणे लावल्यावर विचार करताना.
ठीक. तर थोड्याच वेळात पोचू आम्ही. ओके या. स्नोई स्वागत करायला थांबलेस? स्वागत करायला थांबलेस? स्नोई आमचे थांबले स्वागत करायला. चल ये, आली बघा.
भाकरी नाही.
ये. चाललेलं आहे, जेवण बनवते आई.
अरे आज काय म्हणजे भाकरी नाही रे बरोबर.
आज भाकऱ्या काही नीट होत नाहीयेत आणि जेवायला आज भाकरी, चिंबोरीचं कालवण, आता त्या दिवशी मोदक केलेले.
लावलं त्याने.
युवराज तोंड बघ, तोंड कसा खराब झालाय.
हवं तोंड बाय याचा. काम करून आलाय तो.
आई कुठले तांदूळ आहेत?
रोहितची आई तांदूळ वाळत घालत आहे.
अगं भाकरीला,
अगं बाई, मला वाटलं एवढूशेच बरं पापडा बिपडांचे.
तिथे भाकऱ्या खा चांगले येत नाहीत ना, म्हणून आता तांदूळ लगेच केले ती,
भाकरी अगं टाकतो ना, शारदाने दिले तर नाहीत बरोबर, भाकरीच नाही हे कधीची टाकली.
म्हणून लगेच लगेच तांदूळ केले क्विक.
मग
रेशनचे आहेत ना?
नाही, याचे जयाचे.
घरचे का?
मग जयाचे तांदूळ धुतले का?
घरच्या शेतीचे?
नाही, विकत आणले त्या दिवशी.
आमच्या घरच्या शेतीचे दुसरे आहेत, छोटे छोटे दुसरे आहेत.
हो, हे 40 रुपये किलो ना?
हो.
तर झालेले आहेत.
दिवा लावायचं.
काय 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 कोण दिवे लावते?
10 दिवे लावणार आहे.
हा दिवे लावला दहावीला आहे.
लोकांच्या घरात जाते बघ.
दहावीला अभ्यास बघा किती चाललाय, अभ्यास बघा किती चाललाय.
दहावीचा नाही, युवराज युवराज.
आणि ही पण लावणार नववीला, सातवीला, सातवीला.
90% हे 90%.
नको नको, जेवढे काढशील तेवढे काढ, पण अभ्यास कर.
मग तेच सांगतो.
काय नाही, चाम जोरात अभ्यास चाललाय दहावीचा, खूप जोरात मस्त.
पाय बघ.
म्हणजे नाणी आलेली आहे आणि
हा, त्यामध्ये फेल आहे तो.
नानी is the नानी.
नाणीसाठी पाणी चालू करावं कोणतरी.
नळ गेले पण नाणी तुम्हाला
नल गेले आज पाणी नाही म्हणून नाणी जरा दुःखी आहे, नाहीतर दरवेळेला नाणीला पाणी लागतो.
जलपरी जलपरी.
ना नळ गेले पण नाणी सुखी आहे.
सुखी आहे आज. काय बोलतेस?
पाणी नाही ना जेवण जाणार नाही आज.
आमच्या नानी आजीला कंटिन्यू पाणी लागतो.
सकाळी सकाळी मॅटर केलं
म्हणजे बोलते 12 जेवढी जागी असेल ना त्यातनं 80% पाण्यातच असते. युवराज युवराज भाकरी आली बघ.
तो आता गलीत नाही.
समोर बघते तरी पण.
जामच आहेत. युवराज लवकर लवकर ये, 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 लवकर ये. ते बघ, ते बघ, ते बघ.
बघ जा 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 हाकलत.
जा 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 जा, पकड, जा जा. बोला इकडे धाव दे, धाव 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 धाव. काय होता, काय होता, काय होता? आंबे होता, बकरी होती, बकरी बकरी बकरी.
इकडं बघ.
अरे हिचा तरी आहे चष्मा.
असा जमलं
काय ही पहिले उडवायचीस ना,
मी उडवायचो सगळ्यांचे जाम. तेव्हा रस किती असायचा, असा लांबून धरला तरी उडायचा नाही.
आता रसच नाही, आता याच्यात रसच कमी आहे.
नाही नाही, हे बघ असं धरलं ना ताट असायचे, असा लांबून उडवायचो अशी. असं आहे बा, आता कसा उडला नाही.
कुठं उडवतास?
झाकले गेला का नाही जरासा तरी साफ होता डोळे.
डोळे चांगले पण डोळ्यात ती घाण निघून जातो.
डोळे साफ होतात.
पण एक अंदा एक
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे.
आता बस.
ह्याच्यात रस कमी आहे.
नाही ना
हे बघ, हे बघ, हे घे, हे घे.
माझा डोळा अजून झुमतोय.
डोळ्यात उडवला, तिच्या बरोबर डोळ्यात उडला.
तिच्या बरोबर डोळा तुटला म्हणजे
एकदम परफेक्ट, पहिल्यांदाच उडवला.
नाही पप्पा आणतो नाही. सो माझी तयारी वगैरे झालेली आहे, जस्ट हेअरकट सुद्धा करून आलेलो आहे आणि मी आधीच जाणार आहे मित्रांसोबत सगळ्या, आणि आई पप्पा स्वप्नाली हे सगळे नंतर येणार आहेत. तर आता तिकडे तुम्हाला डायरेक्ट भेटेन मी हल्दीच्या इथे. आणि मी चेंज केलेलं आहे कारण की लास्ट मोमेंटला मला समजलं की आज हालत नाही आहे, आज उठणार ते त्यांनी लास्ट मोमेंटवर सांगितलं.
तो आज उठ नाही, त्यामुळे चेंज केला. उद्या सकाळी आलं आहे, तुम्हाला दाखवेल सगळा. पण डीजे वगैरे लावलेला आहे आत्ताच, तुम्हाला आवाज येत असेल बॅकग्राऊंड मधला. तर चला आतमध्ये तुम्हाला दाखवतो सगळा. सो इकडे अशी छान एंट्री केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आज रात्री तिकडे नाचायचा प्रोग्राम होईल, त्या साईडला डीजे वगैरे आहे. पण उठण्याचा कार्यक्रम आता आहे. आम्हाला वाटलेला हल्दीचा आहे. <laughs> सो तसा अजून काय माहोल नाही झालेला इकडे. संध्याकाळी होईल, डीजे लागेल तेव्हा. एक वर्ष कशाला, कशाला एक वर्ष? हे काय एक वर्ष म्हणजे त्याच्यासाठी काय?
विजय दीनानाथ
ह्याची फोटोग्राफी झाली बाजूला आणि इकडे ह्याच्यात चाललंय.
इथं दिनेश the David आमचा model, insta model 1 2 3 hashtag.
Dinesh the welding man.
झाला झाला, चल मस्त आला. पैसे घ्या आदित्य याच्याकडनं, पैसे घ्या याच्याकडनं फोटोग्राफीचे.
याचेच नाही दिले, साखरपुड्याचेच नाही दिले,
नाही दिले.
एक शॉर्ट बीट घेतला.
तर आता आशूचा उठण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे, सगळे जेवून झालेले आहेत. आणि ताट बघ कसला, ए हा बघ, हा बघ कसा बसलाय हा पण बघ.
आता उठतात नाही एवढे टाईट झाले थांब हब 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 काय जाम गरम लागतंय.
पैसा पैसा
वावा.
नुसता पैसा मला करते. अक्का haldi सारखाच रंगलास रे.